चोरून लपून गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांची धडक कारवाई. देवळा पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाई चोरट्या पद्धतीने गांजाची शेती करणाऱ्या इसमाचा पर्दाफाश करण्यात आलाय. देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार उमराणे शिवार येथील आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे याने आपल्या शेतात बेकायदेशीररित्या गांजाची झाडे लावली होती. पोलिसांनी तात्काळ छापा टाकून तपासणी केली असता आरोपीच्या शेतात लावलेली शेतीच्या आड सुमारे 11 फूट उंचीची गांजाची 6 झाडे आढळून आली. याची एकूण बाजारभावाने किंमत सुमारे 1,11,220 रुपये असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणी देवळा पोलिसांनी संबंधितांवर NDPS कायद्यानुसार कलम 8 ब सह 20 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असून आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते तसेच पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, नितीन बाराहाते, सुभाष चव्हाण, राहुल सिरसाट, श्रावण शिंदे, शरीफ शेख, देवळा पोलिसांचे अधिकारी व अंमलदारांचा महत्त्वाचा सहभाग होता. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
पत्ता, ॲड्रेस सांग, पत्ता.
हे देखील
राजेंद्र विठ्ठल देवरे, तालुका देवळा, राहणार उमराणे.
उमराणे, ओके.
हजर आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहोत की या ठिकाणी गांजा सदृश्य वनस्पतीची 6 झाडं या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली आहेत. आपण त्यांचंही घेऊयात, परामर्श घेऊयात. हे एक झाड या ठिकाणी आहे हिरवं वनस्पतीचं. आपण NDPS कायद्यातील तरतुदींचं पालन करून प्रथम माननीय तहसीलदार पहिले DYSP Kalwan यांची रेडकामी परवानगी घेतली. त्यानंतर माननीय तहसीलदार यांना पत्र देऊन राजपत्रित अधिकारी हजर ठेवण्याबाबत विनंती केल्याने त्यांनी नायब तहसीलदार यांना प्राधिकृत केले आहेत. नायब तहसीलदार आमच्यासोबत आहेत. साहेब, आपला परिचय?
दिनेश शेलूकर, वय 54, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय देवळा.
ठीक आहे. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख कार्यालय यांना आपण शासकीय पंच सदर रेडकामी मिळण्याबाबत विनंती केल्याने त्यांनी 2 शासकीय पंच भूमी अभिलेख कार्यालय देवळे यांचे उपलब्ध करून दिले. 2 पंच आमच्यासोबत आहेत.
मी शासकीय पंच जयेश संजय सावंत, भूकर मापक तथा कनिष्ठ लिपिक, उपअधीक्षक भूमी अभिलेख देवळा येथे कार्यरत आहे.
चिंतामण निंबा पवार.